Mumbai जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंचं मिशन यंग जनरेशन. मुंबईत सत्तर टक्के नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार. शिवसेना मनसे स्थानिक पातळीवर बैठकांचं सत्र सुरू. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत महायुतीला तगडं आव्हान देण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र येताना दिसत आहेत. त्यात उद्धव ठाकरेंनी आता अगदी वॉर्ड स्तरावरती लक्ष केंद्रित करून आणि माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार सुरू केल्याची माहिती पक्षातील अंतर्गत सूत्रांनी दिली आहे. यामुळे पक्षात नवे आणि जुने कार्यकर्ते यांचा समन्वय राखून उद्धव सेनेकडून यंदा किमान सत्तर टक्के नवे चेहरे उमेदवार दिसतील. यासाठी दोन्ही ठाकरेंचे वरच्या फळीतील नेते सध्या रणनीती आखत आहेत. उद्धव आणि राज ठाकरे यांनी अद्याप युतीची घोषणा केलेली नसली तरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या संयुक्त बैठका झाल्या आहेत. यामध्ये प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांची ताकद आणि प्रभाव याचा विचार करून जागा वाटपाचा विचार केला जातोय. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपापल्या स्थानिक कार्यकर्त्यांना संभाव्य उमेदवारांची यादी तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र मराठी बहुल भाग वगळता उर्वरित वॉर्डात उद्धव सेनेला प्राधान्य दिलं जाणार असल्याचं सांगितलं गेलंय. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत तेव्हाच्या एकसंध शिवसेनेनं चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. पण सद्यस्थितीत त्यातील अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेत प्रवेश केलाय. यामुळे त्यांच्या जागी नवीन चेहरे मैदानात उतरवण्यात येणार आहेत. तर तक्रारप्राप्त आणि साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारीची संधी दिली जाणार नाही. परंतु त्यांच्या वॉर्डातील उमेदवार निश्चित करताना त्यांचा अनुभव, पक्षातील योगदान लक्षात घेऊन त्यांचंही मत विचारात घेतलं जाणार आहे. यामुळे नव्या पिढीला संधी मिळून पक्षात तरुण नेतृत्वाचा सहभाग वाढवण्याचा पक्षाचा इरादा आहे. दुसरीकडे मतदार यादीतील गडबड आणि फेरफार रोखण्यासाठीही दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्रितपणे वॉर्डनिहाय तपासणी करतायत. दोन्ही पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनी आदेश दिल्यानंतर कार्यकर्ते आपल्या मतदारसंघातील मतदार याद्या घेऊन घरोघरी जात रियालिटी चेक करताना दिसतायत. उद्धव ठाकरेंनी शाखा प्रमुखांना मनसेच्या शाखा अध्यक्षांसोबत समन्वय ठेवून एकत्रच घरोघरी जाऊन मतदारांची तपासणी करण्याचे निर्देश दिल्याचं सांगितलं गेलंय. या निमित्तानं वॉर्डात दोन्ही पक्षांच्या पारंपरिक मतदारांना मतदानाचं आवाहन करणं देखील सोपं जाईल असा यामागचा हेतू असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे मतदार यादीनुसार मतदाराची तपासणी आणि थेट घरोघरी मतदाराशी थेट संवाद अशी दोन्ही कामं होतील. अर्थात या सगळ्याचा दोन्ही पक्षांना निवडणुकीच्या रिंगणात नेमका कितपत फायदा होतो हे निवडणूक काळातच स्पष्ट होऊ शकेल. पण सध्या ठाकरे बंधूंनी निवडणूक आयोगाच्या विरोधात उभं केलेलं वातावरण पाहता कार्यकर्ते मात्र जोमानं कामाला लागलेत. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंच्या या युतीचा मुंबईत कितपत प्रभाव पडेल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करायला विसरू नका.